नमस्कार मंडळी, संगमेश्र्वरी अमर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी अमर तुमचं सर्वांचं एकदा सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. तर मंडळी, आता पावसाळ्याचा सीझन आहे आणि पावसाळ्याच्या सीझनमध्ये लोक प्रत्येक प्र- वेगवेगळ्या प्रकारची झाडं वगैरे लावतात. आता काजू, आंबा, फणस वगैरे आपले मोस्ट ऑफ आपण गावाला लावतोच, पण आपण एक शेतकऱ्यांना म्हणजे चांगलं एक उत्पन्न होईल आता, कारण लोक शेती सोडत चाललेत आणि सोडत चालले, त्याच्यामुळं झाडां म्हणजे ह्याच्यामध्ये काय लावायचं. आता आपल्याला भविष्याची रिटायरमेंट पण पाहिजे, कारण आपण म्हातारे होणार त्यावेळेला आपल्याला झाडांमधून पण फायदा आला पाहिजे. पण कोणतं झाड लावायचं, काय लावायचं, त्याबद्दल एक छोटीशी म एक छोटासा व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येतोय. तो म्हणजे आता आपण रेग्युलर लावतो ते म्हणजे खैरे झाडं, पण आता एक तुम्हाला झाडाची माहिती सांगतोय ती म्हणजे मोहगिनी झाडाची. आता मी चाललोय म्हणजे घरी आहे आणि आता थोड्याच वेळामध्ये मी पण आज यावर्षी वीस झाडं खरेदी केलीत, मागच्या वेळेला दहा झाडं खरेदी केलीत. आणि ह्या झाडं मोहगिनीचं झाड जे खरेदी करतोय ते भुवड साहेबांच्या नर्सरीमधून, म्हणजे भुवड साहेबांची ती नर्सरी आहे त्याच्यामधून आपण झाडं खरेदी करतो. ते त्या संदर्भात एक छोटासा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणतोय आणि मोहगिनीच्या झाडाबद्दल पूर्ण माहिती, म्हणजे झाड नेमकं कसं आहे, किती वर्षाची वाढ होते, काय होते, ते सर्व आज आपण ह्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तर मंडळी, जास्त वेळ नाही घालवत, आपण तिकडे मो साहेबांच्या तिकडे पण जातोय आणि लवकरात लवकर आपण तिथे पोहोचतोय, आपल्याला झाडांची पूर्ण माहिती मिळेल. तर व्हिडिओ पाहायला विसरू नका. नमस्ते. तर आज आपण आलो आहोत भुवड सरांच्या ऑफिसमध्ये आणि आज आपण बघणार आहोत मोहगणी झाड जे आपल्याला लावायचं आहे. तर आज संदर्भात आपण थोडीशी माहिती आपण भुवड सरांकडून समजून घेणार आहोत. तर भुवड सर, आपलं नाव आणि सांगा.
नमस्कार, माझं नाव महेंद्र महादेव भुवड, गाव नांदगाव, तालुका चिपळूण, जिल्हा ratnagiri.
नमस्ते.
Sai Puja agro and एंटरप्राइजेसच्या माध्यमातून आम्ही एक मोहगनी हा वृक्ष जो आहे हा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. कारण आजची परिस्थिती शेतीमध्ये जर पाहिली सर तर बरेचसे नाईन्टी फाय पर्सेंट म्हणजे पंच्याण्णव टक्के शेती आज आम्ही सोडलेली आहे.
हां, बरोबर.
हे कोकणाचा आम्ही जर विचार केला तर पंच्याण्णव टक्के शेती जर सोडून आज आमची तरुण मंडळी जी आहे ती मुंबई, गोवा, पुणा यासारख्या सिटीमध्ये आपलं शिक्षण घेऊन नोकरी व्यवसाय करण्याचा प्रयत्न तिकडे करत आहेत.
हो, हां, हो, हां,
मग गावाला ह्या पडीक जमिनी ज्या आहेत त्याचा काहीतरी उपयोग झाला पाहिजे.
बरोबर.
जर आम्ही शेती करत नाही तर ह्या मोहगनी वृक्षाच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे एक आर्थिकदृष्ट्या शेतकरी आपला सक्षम होऊ शकतो, यासाठी हा उपक्रम आम्ही चालू केला आहे.
बरोबर, बरोबर. चालू केलं. आता मला एक सांगा, मोहगणी झाड आहे बरोबर, तर त्याचा उपयोग वगैरे कसं काय, ॲडव्हान्टेज वगैरे कसं काय त्याचे?
बघा, मोहगनी हा वृक्ष जो आहे अदर्स आपण जर कोकणामध्ये जर पाहिलं तर कोकणात आंबा काजूची लागवड केली जाते फळबाग म्हणून, अदर्स सुद्धा आहेत, पण मोठ्या प्रमाणामध्ये आंबा आणि काजूचाच विचार होतो.
हं, हं, हो, बरोबर, हो, हं,
मग अशा परिस्थितीमध्ये काजू आणि आंब्याकडे आता जर वातावरण जर पाहिलं तर पूर्वीसारखं राहिलेलं नाहीये.
हं. बरोबर.
काय त्याच्यानंतर फर्निचरचा विचार जर केला तर सागाची आठवण आम्हाला होते, साग लागवड, बरोबर ना.
हं. हो, साग लागवड.
मग सागाची लागवड जर आम्ही जर केली तर जवळपास पंचवीस तीस वर्ष जातात.
हो.
आता काय सध्याच्या जीवनामध्ये आम्हाला फास्ट पाहिजे, कारण पंचवीस तीस वर्ष आता लाईफच राहिलेली नाहीये.
हं. नाही, नाही. बरोबर.
काय मग अशा परिस्थितीमध्ये महोगनी हा जो वृक्ष जो आहे आंबा, काजू किंवा सागवान यांच्या एक दहा पटीमध्ये चांगला आहे.
हं. हं. हं.
आता तो कशा प्रकारे सागवानाच्या दहा पटीने तर मी चांगला म्हणेन, कारण सागवानाची वाढ होण्यासाठी, कारण आपण महोगनी हा वृक्ष एक फर्निचरसाठी इमारत लाकूड म्हणून त्याचा उपयोग केला जातोय, म्हणून मी सागाजवळची थोडीशी तुलना करण्यात एक आपल्याला समजण्यासाठी तो एक प्रयत्न करू शकतो.
हं. हं. बरोबर. हं.
सागाची वाढ होण्यासाठी जवळपास पंचवीस ते तीस वर्ष जातात.
हं.
हा साधारण वृक्ष दहा ते बारा वर्षामध्ये होतो.
हं.
काय कमी पावसामध्ये, म्हणजे पाऊस जरी कमी असेल, पाणी जरी कमी असेल तरी सुद्धा हा वृक्ष होणार आहे. काय आम्ही पाण्याची जर सुविधा दिली त्याला तर ग्रोथ आपल्याला जो बारा वर्षाचा बोलतोय तो एक दहा वर्षामध्ये पण होऊ शकतो.
बरोबर. हं. जास्त चांगला पटकन मिळेल. पटकन मिळेल. ओके.
अच्छा, त्याच्यानंतर याची लागवड जी आहे ही आपण आपल्याकडे असणारी जी माती आहे म्हणजे जांबा आहे, बरोबर ना, त्याच्यानंतर खडकाळ आहे, मग काला कातळ सोडून म्हणजे पाषाणाचं जर जागा जर असेल ती सोडून आपल्या कोकणामध्ये कोणत्याही उभ्या डोंगरामध्ये जरी केली लागवड तरी पण सुंदररित्या याची लागवड होते.
हां. हं. आपले आपले जमाव. हो. हं. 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 बरोबर, बरोबर.
काय हे साधारण दहा ते बारा वर्षामध्ये तयार होतात. एक मीटरचा त्याचा जवळपास घेर होतो आणि हाईटला जर विचार केला तर जवळपास पंचवीस तीस फूट त्याच्या आपल्या पन्नास ते साठ फूट त्याची हाईट होते आणि एक मीटरपेक्षा घेर तर एक पंचवीस तीस घनफूट कुठे लाकूड गेलेलं नाही.
हं. हं. हां. बरोबर.
सेकंड पार्ट, आम्ही आंबा काजूचा जो विचार करतो तो फळ म्हणून उपयोग करतो, बरोबर ना.
हां. हं.
मग आमचा शेतकरी काय म्हणणार की बारा वर्षाच्या नंतर याचा उपयोग आहे, मग त्यापेक्षा आंबा काजू बरा आहे, बरोबर ना.
<chuckles> बरोबर.
मग तसं ह्या झाडाला सुद्धा एक पाचव्या सहाव्या वर्षापासून फळधारणा चालू होते, म्हणजे फ्रुट्स पण येतात त्याला.
हां. बरोबर.
आणि त्याचा उपयोग जो आहे तो मेडिकल क्षेत्रामध्ये जर पाहिला आपण तर डायबिटीस आहे, कॅन्सर आहे, हार्टचे प्रॉब्लेम्स आहेत, लिव्हर्स आहे, ट्युमर्स आहे, बरोबर ना.
हां. हां. हां.
तर ह्यासारख्या जवळपास एक दीडशे आजारांवरती प्लस याचा मेडिकल क्षेत्रामध्ये उपयोग होतो.
बरोबर. हं. हां.
आणि ही फळ सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे मार्केट जो आहे, आपण ऑनलाईन वगैरे जर पाहिलं तर एक हजार रुपयापासून पंधरा हजार रुपये किलोमध्ये जातात.
हं.
आम्ही शेतकऱ्यांना समजवण्याचा प्रयत्न करतोय, कारण आपली कुठली स्कीम नव आहे.
बरोबर. बरोबर.
एक साधारण आमचा जो जास्त जीव जो काजू वगैरे याच्यामध्ये अटकलेला आहे कोकणातील, काय तर काजूचा रेट जर आम्ही पाहिला तर शंभर सव्वाशे रुपये दीडशे रुपयापर्यंत जातो.
हं, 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 हं. हो. बरोबर.
तसे काजूच्या रेटमध्ये, कारण आम्ही हे लाकूडचे लावतोय, हा मोहगुनी वृक्ष जो लागवड जी केलेली आहे ही फ्रूट लाकडासाठी केलेली आहे, फ्रूटसाठी नाहीये.
हो.
पण हा फ्रुट्स हे एक्स्ट्रा बेनिफिट्स आहे.
हं, म्हणजे
पण शंभर दीडशे रुपये कुठे गेलेले नाही आहेत.
बरोबर.
म्हणजे एक झाड साधारण आपल्याला एक हजार रुपये जरी दिले तरी एक सामान्य शेतकऱ्याने आज कमीत कमी एक दहा गुंठ जमिनीवरती शेतकऱ्याने एक शंभर झाडं जर लावली गेली काय तरी सुद्धा लाख रुपये तो वार्षिक ह्या फ्रूटच्या माध्यमातून कमवू शकतो.
हं. हं, हं. कमवू शकतो.
म्हणजे फल लाकूड म्हणून त्याचा उपयोग होतोय, त्याचा आंबा काजूचा आम्ही तो विचार करतोय.
हं. बरोबर.
अच्छा, त्याची वाढ दहा बारा वर्षामध्ये चांगल्या प्रकारे होते, एक मीटरपेक्षा त्याचा घेर होतो काय, त्या टायमाला आपण तोडतोय तर एक झाड आपल्याला कमीत कमी अडीच हजारापासून जवळपास सात साडेसात हजार रुपये घनफूटचा रेट चालू आहे घनफूटचा.
बरोबर. हां. हं. हं. साडेसात हजार रुपये घनफूटचा.
पण रेट मार्केट कमी आला किंवा आमची देखभालीमध्ये कुठे आपण कमी पडलो काय तर एक वीस पंचवीस घनफूट लाकूड कुठे गेलेलं नाहीये काय.
हं. कमी पडलं, बरोबर. नाही.
आपण हजार रुपयाचा जरी विचार जरी केला घनफूट तरी एक झाड आपल्याला वीस पंचवीस हजार रुपये आरामात देऊ शकतो.
हां. बरोबर.
म्हणजे आज जर आम्ही आमच्या दहा गुंठ जमिनीवरती एक साधारण शंभर झाडं लावतोय तर येणाऱ्या दहा ते बारा वर्षामध्ये मल्टिप्लाय जर केलं तर जवळपास वीस ते पंचवीस लाख रुपये माझ्या शेतकऱ्याचे कुठे गेले नाही.
हं. हं. कुठे नाही गेलं, बरोबर.
आज तरुण पिढी आमची जी आहे शेतीकडे त्यांचं लक्ष नाहीये. एज्युकेशन चांगल्या प्रकारे शिक्षण घेतलेलं आहे, डिप्लोमा झालेले आहे, डिग्री हातामध्ये आहे, पण आज जॉब नाहीये, बरोबर ना.
हं. हं, बरोबर, बरोबर.
आणि एवढं शिक्षण घेतल्याच्या नंतर शेतात काम करणं हे त्यांना आज जमत नाहीये.
बरोबर, बरोबर.
तर त्यांना एक विनंती, माझी तरुण वर्गाला सुद्धा एक विनंती आहे की आपली पूर्वजात वाडवडिलांची जी काही जमीन जी आहे एक दहा गुंठ जमीन आपली कुठे आहे ती व्यवस्थित शोधा आणि त्या जमिनीवरती एक साधारण एक शंभर एक झाडं ही तुम्ही लावताय तर येणाऱ्या दहा बारा वर्षात तुम्हाला वीस पंचवीस लाख रुपये कुठे गेले नाही.
हं. हं.
अच्छा, यासाठी तुम्हाला नोकरी सोडायची नाहीये, यासाठी तुम्हाला शहर सोडून यायची गरज नाहीये.
आरामात. नाही, नाही. नाही.
आपण गावाला येतो त्या त्या टायमाला मी जर त्या गोष्टींची निगा जर केली तर हंड्रेड पर्सेंट आपण हे होऊ शकतो.
शंभर शंभर टक्के, शंभर टक्के.
म्हणजे एक तरुण पिढीसाठी हे आपल्याला एक म्हणजे आर्थिक दृष्ट्याने चांगलं आहे.
बरोबर.
एकरीमध्ये केलं तर त्याचं बेनिफिटच आहे, पण मी एकरीचा विचार नाही करत, आपण मल्टिप्लाय तो करू शकतो काय.
हो, हो, हो. आणि एक विचारायचं होतं म्हणजे आता ही झाडे लावायची कुठं? म्हणजे न काजू जर का असतील, समजा आमच्या काजू आहेत, तर काजूच्या म कुठे लावायचं म्हणजे?
आता बघा, ऑलरेडी आपल्याकडे कशा बऱ्याचशा जागा ज्या आंबा काजूने आम्ही पॅक केलेल्या आहेत काय, तर आम्ही ह्या शेतीचा ह्या लाकडाचा झाडाचा दुसरा एक फायदा जो आहे जो सागवानाने पण याच्यामध्ये कंपेअर केलं, सागवानामध्ये आपण जर कोणत्या प्रकारची लागवड जर केली तर ती होत नाही, आग असते.
हो, हो. हां. हां. हं.
ह्या वृक्षाच्या आसपास आम्ही कोणत्याही प्रकारची शेती करू शकतो. म्हणजे एवन आमची शेताची भात शेती आहे तर भात शेतीच्या बांधावरती पण याची लागवड करू शकतो, भात शेतीला कुठला परिणाम होणार नाही.
शेती, हां. हं. हां. नाही.
अच्छा, आपल्याकडे काजूची लागवड आहे, आंब्याची लागवड आहे, तर त्यांच्या दोन झाडांमधला जो डिस्टन्स जो आहे सेंटर, त्या सेंटरवरती टाकली तर काजू तुमचा काजू लागणारच आहे, आंबा तुमचा आंबा लागणारच आहे, पण त्याच्यासोबत हे सुद्धा झाड त्याच जागेमध्ये तुमचं उभं राहत आहे आणि हे स्ट्रेट जाते, ते सावलीचा.
हां. हां. हं. आंबा लागणार. पण उंच जातंय ना हे? स्ट्रेट जातंय.
अच्छा, याचा विस्तार जो आहे तो स्ट्रेट वरती जातो, म्हणजे विस्तार असा
हो. म्हणजे ह्याच्यासारखं आपल्या रातांबीसारखं उंच डायरेक्ट.
उंच जातो काय, म्हणजे विस्तार त्याचा म्हणजे फांद्या अशा पसरत नाही काय, त्याच्यामुळे अदर झाडाला कुठला त्याचा आपल्याला येऊ शकत नाही.
हां. पसरत नाही, बरोबर. बरोबर.
दुसरी गोष्ट, ही कीटकनाशक आहे, याच्यामध्ये कडवटपणा आहे.
हं.
कडवटपणामुळे काय होतं, मच्छ म्हणजे जो कीटक, घातक कीटक जो आहे तो आसपास भटकत नाही.
हां. भटकत नाही, बरोबर.
याची पानं कंपोस्ट खत म्हणून त्याचा उपयोग होतोच, मच्छरची अगरबत्ती वगैरे त्याचाही उपयोग होतो, सालीचा सुद्धा त्याचा, म्हणजे प्रत्येक अंश याचा.
हो. हो का? म्हणजे पूर्ण औषधी झाड आहे.
पण आम्ही काय करतो आता माहिती आहे, जर पानांबद्दल बोललो तर म्हणणार आमची झाडं झालेली आहेत, पानं झालेली आहेत, बोर्ड साहेब घेऊन जावा, लक्षात आलं का?
<laughs> नाही, नाही, नाही.
तर लाकूड आणि फल हे विकून देण्यास आम्ही तुम्हाला करार शेती पण त्याच्यामध्ये करून देतोय.
हां. हं, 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 हं.
म्हणजे विक्रीचा जो तुमचा प्रश्न आहे की आज एवढी लागवड जर केली तर आम्हाला मार्केट कुठे असणार आहे काय?
आणि हं, हं. बरोबर, बरोबर.
मग करार शेतीमध्ये आम्ही तुम्हाला ती करून देतोय.
हं.
करार शेतीमध्ये काय करतोय, बारा वर्षाचा तुमच्यासोबत आम्ही कॉन्ट्रॅक्ट करतोय, त्यासाठी तुमच्याकडे कमीत कमी एक एकर जमीन असणं गरजेचं आहे आणि पाण्याची सुविधा.
बरोबर.
आता पाण्याची सुविधा का सांगतोय, तर करार शेतीमध्ये मी तुमच्यासाठी, आम्ही सर्वजण आपण एफर्ट टाकणार आहोत, मेहनत करणार आहोत, बरोबर ना?
हं, हं, हं.
आणि त्याच्यातून अजून काही बेनिफिट आपल्याला करायचं आहे, त्यासाठी पाण्याची व्यवस्था असणं गरजेचं आहे.
आणि सर ह्याच्यामध्ये मोहगिनी झाडाचं आता हे सांगितलं ना, मध्ये आता वाढ कशी काय होते झाडाची?
वाढ जी आहे ना, आता बघा हे साधारण हे एक वर्षाचं रोप आपण लावायला देतो, साधारण दीड ते दोन फुटाची रोपं असतात आणि जेवढी रोपं आपण छोटी लावू तेवढा त्याचा ग्रोथ चांगला होतो.
बरोबर. दीड ते दोन फुटाची. हां. बरोबर, बरोबर.
वर्षाला साधारण जमिनीमध्ये आपण लावल्याच्या नंतर कमीत कमी त्याची हाईट पाच ते सहा फूट होते.
हां. सहा फूट.
आपल्याकडे प्रॅक्टिकल आठ नऊ फूट दहा फूट घेतलेले सुद्धा आहे.
इकडे आहे ना.
काय त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण जर पाहिलं ते बघा, ते एक वर्षाचं आहे, दोन वर्षाची लागवड आहे, अडीच वर्षाची लागवड आहे, बारा वर्षामध्ये, तीन वर्षामध्ये, बारा वर्षात थर्टी नाईन इंचाचा जो मीटर जो आहे, म्हणजे इंच एक मीटरची, हा त्याचा घेरी वगैरे होते.
हो. बरोबर. हं. इंच, हां. बरं, घेरा चांगला होतो एकदम, म्हणजे सागासारखा घेरा आहे. चांगला आहे, चांगला आहे. आणि सर हे सरकारचं अनुदान कसं आहे झाडामागे, ते जर थोडीफार माहिती जरा भेटली असती.
अच्छा, आता ही लागवड करण्यासाठी आपल्याला हा प्रश्न कोकणामध्ये मोठा येतो, कारण आंबा काजू आपण घेत असताना एम आर जी एस वगैरे सारख्या योजना ज्या आहेत
हो. सगळेच लोक कसे म्हणजे आर्थिक आर्थिकदृष्ट्या नाहीत ना.
सरकारी का आहे का? पहिली गोष्ट, दोन हजार अठरा मध्ये ह्या झाडाला महाराष्ट्र शासन सामाजिक वनीकरण म्हणजे लागवडीमध्ये आणला गेलेला आहे.
हं. हां, हां.
काय जी आर तेव्हापासून आणला गेलेला आहे.
हं.
लोकांपर्यंत तो कितपत पोहोचला मला माहित नाहीये, पण आपण एक प्रयत्न करतोय.
हं.
साधारण ह्या झाडांसाठी एम आर जी एस Mahatma Gandhi रोजगार हमी जी योजना जी आहे याच्यातून आपल्याला योजनेचा लाभ एक दहा गुंठ जमिनीसाठी शासनाकडनं जवळपास एक पन्नास हजार रुपये आपल्याला मंजूर होतो.
हं. पन्नास हजार रुपये.
मग ते तीन वर्षासाठी दिले जातात. त्याच्यामध्ये पहिल्या वर्षाचा टप्प्यामध्ये आपल्याला जवळपास पन्नास टक्के भेटतात, दुसऱ्या वर्षी त्याच्यातले पंचवीस, तिसऱ्या वर्षी पंचवीस, अशा प्रकारचा हा आपल्याला अनुदान.
हो. पंचवीस.
म्हणजे एक साधारण दहा गुंठ जमीन आपण जर मध्ये लावण्याचं नियोजन केलं तर पहिल्या वर्षी पंचवीस हजार रुपये मिळाले.
हं. हं, हं, हं,
तर मग ते कसे जागा साफ वगैरे करणं, पण त्यासाठी आपल्याला अर्ज आता आपण जर चालू केले जून पासून, म्हणजे या जुलैपासून जर आपण चालू केले काय, तर ते आपले पास होतात.
हम्म. हम्म.
आपल्याला ग्रामपंचायत मधून आहे, आपला रोजगार सेवक आहे, त्यांच्याकडे सुद्धा ही सुविधा आहे.
बरोबर.
हे बाहेर कुठे जायचं नाहीये, काय गावामध्येच आहे, आपल्या ग्रामपंचायत होणार आहे.
म्हणजे आपल्या गावामध्येच आपण करू शकतो.
पण त्यासाठी तुम्हाला जे लागणारे मार्गदर्शन, जी मदत आहे, आम्ही पुढाकार घेऊन तुम्हाला प्रयत्न करू ना मिळवून देण्याचा.
हम्म. बरोबर.
आमचा उद्देश आहे की माझ्या शेतकऱ्याला हा शासनाचा पैसा जो आहे पन्नास हजार रुपये प्रत्येकाच्या अकाउंटमध्ये कसे येतील यासाठी, पण त्यासाठी शेतकऱ्याने, युवा पिढीने ती पेपर्स म्हणजे यासाठी काय लागणार आहे, सात बारा लागेल, आठ लागेल, जॉब कार्ड लागेल, बँकेचं पासबुक लागेल, बरोबर ना, आणि फोटो लागेल, हे याची फाईल आणि बाकी फॉर्म शासनाचे आहेत, आम्ही तुम्हाला भरून देतोय.
हम्म. हा. सात बारा. हो. जॉब कार्ड लागेल. शंभर टक्के. हम्म.
काय प्रत्येक गावातून ग्रामपंचायत मधून ते कसं कव्हर करून द्यायचं त्यासाठी सुद्धा आम्ही त्यांची मदत घेतोय आणि आपल्याला आपली ग्रामपंचायत मदत करणारच आहे ना.
हम्म. बरोबर. शंभर टक्के.
काय आमचं ह्या वर्षाचं माझं टार्गेट आहे कमीत कमी एक हजार शेतकऱ्यांकडे पोहोचायचं आणि एक हजार शेतकऱ्यांना पन्नास पन्नास हजाराप्रमाणे जर विचार केला तरी सुद्धा केवढा फंडिंग आपल्या लोकांसाठी होऊ शकतो आणि एक हजार युवकांना एक आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचा या वर्षाचं टार्गेट आहे.
हम्म. हम्म. आणि आता devrukh मध्ये तरी एक मोहगनी झाडं किती लोकांनी घेतलेत?
आता devrukh ला जर आपण पाहिले तर कर्लीमध्ये आहे लागवड आहे तुमच्या, हा तुम्ही तर ऑलरेडी लावताय.
आमच्याकडे, आमच्याच गाव, मी आता वीस घेतलेत. होय.
आता ही झाडं जी आहेत ना, म्हणजे साधारण आपल्याला कसं माहिती आहे, आता आपलं काय हे जे चालू आहे, आपण कोसुंबमध्ये गेले तर तुम्हाला लागवड भेटेल, डिंगणीमध्ये भेटेल, बरोबर ना, तुरलमध्ये भेटेल, सावर्डामध्ये भेटेल, म्हणजे बऱ्याचशा ठिकाणी खाली आपण अं, धामणन वगैरे जे आहे, खाली साखरपा गेलो तर तिकडेही भेटेल.
हो, लावतोय. हो, कोसुंबमध्ये, डिंगणीमध्ये. हो. हो. म्हणजे प्रसार प्रसार होतोय जसा.
म्हणजे प्रत्येक प्रसार चांगल्या प्रकारे आहे काय.
चांगल्या प्रकारे होतोय.
आणि लोकांनी शंभर दोनशे पाचशे सुद्धा झाडं लावण्याचा आता या वर्षापासून त्यांचं नियोजन आहे काय.
बरोबर.
आणि आपण इथे मुसरीमध्ये सुद्धा त्याची चांगल्या प्रकारे लागवड आहे.
बरोबर. म्हणजे तर मंडळी आपल्याला बघायला गेलात तर म्हणजे आता आपण काजू आणि आंबा लावतोच, त्याचबरोबर हे मोहगनीचं वृक्ष पण एकदम औषधी आहे, औषधी आहे.
काय औषधी आणि बेनिफिट देणार आहे.
आणि बरोबर, म्हणजे जर का आपल्याला म्हणजे तुम्हाला जरी हे झाड घ्यायचं असेल तरी साहेबांचे नंबर आहेत पाठीमागे आणि आपल्या ह्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण नंबर शंभर टक्के.
नंबर देतो
तुमचा नंबर सांगा sir.
eight two zero eight one three four six double three.
सांग सांग. Four six double three. तर आज आपण आलो होतो भुवड सरांच्या नर्सरीमध्ये, म्हणजे ऑफिसमध्ये, आणि कालच आपण नर्सरीमध्ये जाऊन आलेलो, त्यांच्याकडून झाडंसुद्धा विकत घेतली. जर मंडळी म्हणजे खरंच म्हणजे आपल्याला झाडांची हे करा म्हणजे आयुष्यामध्ये दुसरा हा पार्ट पाहिजेच आपल्याकडे, दुसरा हा पार्ट पाहिजे, बरोबर की नाही? काही ना काहीतरी आपल्याकडे सोबत पाहिजे. हां बोला.
फक्त कसं आहे की साहेब, माझ्या मते आता आपण आम्ही तुम्ही या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचण्याचा जो प्रयत्न जो करताय आणि माझी सुद्धा एक तळमळ जी आहे लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी, शासकीय अनुदान ठीक आहे, आपल्याला खर्च जो आहे याचा आपल्याला जो येणारा जो आहे हा शासनाकडनं आपल्याला मिळणार आहे आणि मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय.
हां. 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 बरोबर. हां.
तर आपण काय करू शकता, शंभर दोनशे पाचशे झाडं लावण्यापेक्षा तुम्ही ह्या वर्षी येणाऱ्या सप्टेंबर पर्यंत, बरोबर ना, साधारण एक वीस पंचवीस रोपं तरी तुम्ही लावलीत काय, तर त्याचा तुम्हाला प्रॅक्टिकल अनुभव येईल.
हां. हां. हम्म. हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यासोबत तुम्ही काय केले, ते लावल्याच्या नंतर तुम्ही त्याचे पेपर जर दिलेत तर शासनाकडे पन्नास एक हजार रुपये अनुदान मिळवून देण्यासाठी मदत करू म्हणजे जेणेकरून तुमचा जो खर्च जो आहे पुढे काय जे खिशातून पैसे जाणार ते जाणार नाही, प्रॅक्टिकल त्याच्यावरती होऊ शकतो.
हम्म. बरोबर. हं. हं. बरोबर.
तर तुम्ही जास्तीत जास्त यासाठी एक वीस पंचवीस रोपांचे तुम्ही या वर्षी तरी नियोजन करा आणि तुमचे पेपर द्या, आम्ही तुम्हाला ते मिळवून देण्यासाठी हंड्रेड पर्सेंट प्रयत्न करू.
हं. हो, हो, हो. बरोबर. शंभर टक्के.
धन्यवाद.
चालेल, चालेल. Thank you sir. आणि या संदर्भात माहिती दिल्याबद्दल, कारण शेतकरी वर्ग जो आहे आपल्या ह्याच्यातला तो सक्षम कसा होईल त्यामार्फत तुम्ही सुद्धा चांगले प्रचार चांगला करताय. त्याचबरोबर आपल्या मी सुद्धा मंडळी झाडे लावलेत, एक गेल्या वर्षी वीस झाडे लावली होती, आता परत लावतोय. त्यामुळे तुम्हाला सुद्धा मी हे अजून माहिती देण्याचा, माझ्या थ्रूच सुद्धा माहिती देण्याचा चांगला प्रयत्न प्रयत्न करेन. Thank you sir, माहिती दिल्याबद्दल खूप खूप आभारी आहे तुमचा.
धन्यवाद.
तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं ते म्हणजे मोहगणी झाडाबद्दल माहिती, आणि आपल्याला भुवड साहेबांनी तर एकदम सुंदर प्रकारे माहिती सांगितली. कारण का माहिती आहे का, आपल्याला शेतामध्ये जर आपण म्हणजे राहतोय तर आपल्याला पण एक नाही म्हटलं तरी आपल्याला एक इन्व्हेस्टमेंट झाली पाहिजे. म्हणजे कारण पुढच्या वेळेसाठी आपण जरी आता समजा एक रुपया जरी जमवायचा म्हटला तरी कधी ना कधी तरी आपल्या हातातून पैसे जातात. पण झाड हे अशी गोष्ट आहे ज्याच्यामध्ये आपण लावली तर पाणी वगैरे दिलं, त्याचं सम पालनपोषण केलं तर आपल्याला भविष्यात कधी ना कधी उपयोगाला पडणार आहे. तर मंडळी एक मी सुद्धा झाडं लावले, तुम्ही सुद्धा झाडं लावा आणि आपली निसर्गदृष्टी एकदम फुलू दे. तर मंडळी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. लवकरच एका व्लॉगमध्ये भेटूया. मस्त राहा, खुश राहा, काळजी घ्या. So bye bye, tata.